अमरावती शहरातील सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला कॉन्स्टेबलचा मृतदेह गुरुकृपा कॉलनीतील एका घरात संशयास्पद स्थितीत आढळून आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत महिला पोलीस अधिकाऱ्याचे नाव आशा धुळे, वय 38 आहे आणि ती मूळची वडाळी येथील राहणारी होती. ती सध्या फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात महिला कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत होती. तिचा मृतदेह गुरुकृपा कॉलनीतील तिच्या घरात जमिनीवर पडलेला आढळला. प्राथमिक तपासात मानेवर हल्ल्याचे स्पष्ट खुणा आढळून आल्या आहेत, ज्यामुळे ही हत्या असल्याचा संशय आहे. विशेष म्हणजे आशा धुळे यांचे पतीही पोलीस विभागात कार्यरत आहेत आणि सध्या ते SRPFमध्ये तैनात आहेत. घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि फॉरेन्सिक टीम देखील तपासासाठी घटनास्थळी पोहोचली आहे. फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा तपास करत आहेत. मृत्यूचे नेमके कारण पोस्टमॉर्टम रिपोर्टनंतरच स्पष्ट होईल. पोलिसांनी अद्याप कोणालाही अटक केलेली नाही. पुढील तपास सुरू आहे.